महिलेचा विनयभंग करून छेड काढल्याप्रकरणी आरेवाडीतील एकावर गुन्हा दाखल. कवठे महांकाळ तालुक्यात आठवड्याभरात विनयभंगाची दुसरी घटना. एका महिलेचा विनयभंग करून तिची छेडछाड काढल्याप्रकरणी आरेवाडी, तालुका कवठे महांकाळ येथील अजित उर्फ अजय शंकर कोळेकर, राहणार आरेवाडी, तालुका कवठे महांकाळ याच्याविरुद्ध कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतची फिर्याद संबंधित तक्रारदार महिलेने केली आहे. सदरची घटना मंगळवारी 20 तारखेला रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. संशयित आरोपी अजित उर्फ अजय कोळेकर याने दारू पिऊन येऊन तक्रारदार महिलेला माझ्या बहिणीला का फोन दिला होतास? यावेळी तक्रारदार महिलेने तुझ्या बहिणीनेच माझ्याकडून फोन मागून घेतला होता असे सांगत असताना कोळेकर याने तू माझ्या संगत चल असे अश्लील तिच्याशी बोलून तक्रारदार महिलेशी अश्लील वागून तक्रारदार महिलेच्या मनात लज्जा उत्पन्न केली म्हणून कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा.